तर रामराम मंडळी, कशा आहात? आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकत असतो. तर खूप जणांचा प्रश्न असतो, भाऊ टमाट्याचे भाव कधी वाढणार, तर कोणत्या महिन्यामध्ये टमाट्याला भाव येणार? तर आज या व्हिडिओमध्ये आपण सगळ्याचे प्रश्न सॉल्व्ह करणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या वर्षी 2023मध्ये टमाट्याला हायेस्ट भाव भेटले होते. टमाटे विकले 1,500 ते 2,000 रुपये कॅरेट. पण यावर्षी पण टमाट्याला असेच भाव असणार का 2024मध्ये? सगळ्याला आता हीच आशा लागली आहे, त्यामुळे सगळ्यांनी लागवड टमाट्याची जास्त प्रमाणात केलेली आहे. जास्त प्रमाणात लागवड असल्यामुळे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या चारही महिन्यात आपल्याला टमाट्याला जसे हायेस्ट भाव भेटणार होते तसे यावर्षी भेटले नाही. तर टमाटे फक्त 150 ते 200 रुपये कॅरेट या दरम्यान विकलेले आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, उन्हाळा असल्यामुळे टमाट्याचे भाव असतं आणि टमाट्याला जर असेच जर भाव भेटत असतं तर टमाट्याचे भाव जर 150-200 रुपये जर भेटत असतं तर शेतकऱ्याला हे टमाटे कुठं पुरत नाही. पण हे झाले आतापर्यंतचे भाव. पण मे महिन्यापासून समोर हे भाव वाढेल का? मे, जून, जुलै मध्ये टमाट्याला परत एकदा भाव येणार चान्स दिसतोच का? तर मित्रांनो, 100% टमाट्याला हे भाव येणार. 700 ते 800 रुपये किंवा 1000 रुपये कॅरेट या दरम्यान 100% मार्केटमध्ये टमाटे विकणार आहे. जून, जुलै या 2 महिन्यामध्ये टमाट्याला मस्त एकदम दर चांगले भेटणार आहे. सगळ्यांना विचार पडला असेल, या 2च महिन्यामध्ये टमाट्याला भाव काय येणार आहे? आतापर्यंत 4 महिन्या अगोदर टमाट्याला भाव का नव्हता? जे प्लॉट जानेवारीमध्ये लागवड केलेली होती ते तुम्हाला तर माहिती आहे, टमाटा 4 महिने टमाटे हे चालत असतात. 4 महिने टमाट्याचा भाव नसल्यामुळे काही जण उपटून फेकलेले, काही जण पाणी नसल्यामुळे टमाट्याचे प्लॉट हे संपून गेलेले आहे. माहिती आहे, मार्केटमध्ये जरा लागवड ही कमी प्रमाणात झाल्यानंतर मार्केटमध्ये भाव येणे हे साहजिकच आहे. त्यामुळं मागचे प्लॉट हे खराब झाले होते, त्यामुळे नवीन प्लॉट यायला 2 महिन्याचा किंवा 2.5 महिन्याचा कालावधी लागतो. तर हे 2 महिन्यामधला गॅप असतो. या महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये कडाक्याचं ऊन असल्यामुळं कोणी टमाट्याची लागवड करत नसतं. याच्यानंतर टमाट्याची लागवड असते आपली जून महिन्यापासून. तर जून महिन्यापासून जर लागवड आता केली, टमाट्याला 2 महिने लागन. त्यामुळं जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्यापर्यंत टमाट्याला भाव हे भेटू शकतात. टमाटे 800 ते 1000 रुपये कॅरेट दरम्यान विकणार आहे. आणि त्यानंतर परत एक टमाट्याला मंदी येणार आहे, टमाटे परत हे टमाट्याचे भाव हे घसरणार आहे. तर कारण का, तर तुम्हाला सांगितलं मी, 2 ते 2.5 महिन्यामध्ये टमाटे पुन्हा एकदा मार्केटमध्ये यायला सुरुवात होत असतात नवीन. यावर्षी सगळ्याला आशा लागली, मागच्या वर्षीची आशा यावर्षी सगळ्याला लागली. टमाटे 1,500 ते 2,000 रुपये कॅरेट ठिकाण त्यावर्षी, त्यामुळे यावर्षी टमाट्याची लागवड खूप प्रमाणात होणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये टमाट्याला परत एकदा मंदी येणार आहे. त्यामुळे टमाटे मार्केटचे पण येतात आणि त्यानंतर पोलनाचे टमाटे असतात ते पण मार्केटमध्ये येतात. त्यामुळे भाजीपाला. तर आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.